नमस्कार. गाजलेल्या मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या तेवीस वर्षीय प्रसिद्ध अभिनेत्रीने आत्महत्या केली आहे. तिच्या अशा मृत्यूच्या बातमीने मराठी सृष्टीतून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती तेवीस वर्षीय अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री सुवर्णा जस हिने आत्महत्या केली आहे. तिचा मृतदेह छताला लटकलेल्या अवस्थेत आढळला. त्यानंतर तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी सुवर्णाला मृत घोषित केले. मिळालेल्या माहितीनुसार सुवर्णाने नैराश्यात येऊन हे पाऊल उचलल्याचे म्हटले जात आहे. तिने अनेक ऑडिशन्स दिले, मात्र तिला यश आले नाही. दुर्दैवाने ती बर्दवान येथील तिच्या मूळ गावी परत गेली. तिने काही दूरदर्शन मालिकांमध्येही काम केले होते. तिच्या मृत्यूच्या बातमीने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सुवर्णा जशीला भावपूर्ण श्रद्धांजली.